नमस्कार, मावळ न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी चिंचवड पिंपरी या ठिकाणी आहे. चिंचवड पिंपरी या ठिकाणी आदित्य बिर्ला ग्रुप इंदिरा ज्वेल्स यांच्यातर्फे जो कार्यक्रम तुमचा श्रावणी सखी म्हणून घेण्यात आला होता, मॅडम तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे हे ज्वेलर लाईन पण आपल्याला टच मध्ये राहतात ते, आप- तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
नमस्कार, माझं नाव अ, स्वाती आहे. अ, मी कमल पैठणीची फाउंडर आणि ओनर आहे. अ, इंद्रिया ज्वेलर्स अ, मध्ये आम्ही आमचा आज श्रावण सोहळा हा कार्यक्रम आयोजित केला होता. अ, इंद्रिया ज्वेलर्सची जी टीम आहे त्यांच्याकडनं खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळाला. खूप छान त्यांच्याकडनं सहकार्य मिळालं. अ, त्यांनी खूप छान अरेंजमेंट केलेली आहे आणि अ, त्याचबरोबर त्यांच्याकडचे जे डिझाईन्स आहेत, त्यांच्याकडचे जे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ते खूप छान आहेत आणि अ, सगळ्यांनी याला एकदा भेट नक्की द्या. अ, आपल्या इथे नवीन झालेलं आहे पिंपरी चिंचवडमध्ये इंद्रिया ज्वेलर्स, अ, जुना मुंबई पुणे हायवे, मोरवाडी मेट्रो स्टेशनच्या जवळ. पुन्हा एकदा इंद्रिया ज्वेलर्सचे आभार.
ते मॅडम कार्यक्रम घेतात, तुम्हाला काय सांगू शकता? म्हणजे स्वतः ते दुकानामध्ये कार्यक्रम घेतात, एवढे मोठे इव्हेंट ठेवतात ते.
खूप छान अरेंजमेंट करतात ते. एक खूप छान प्लॅटफॉर्म सर्वसामान्य लोकांसाठी इथे देतात. अ, आमच्यासारख्या ज्या भगिनी असतात, मैत्रिणी असतात, त्यांना इथे येऊन आम्हाला एन्जॉय करायला मिळतं आणि अ, त्यांच्याकडनं खूप छान सगळी तयारी केली जाते.
त्यांच्या जे ज्वेलरी लाईन आहे ते तुम्हाला स्कीम पण सांगतात, म्हणजे कुठे म्हणजे आणि त्या स्कीम काय काय तुम्ही काय सांगू शकता म्हणजे?
स्कीम त्यांच्या खूप छान आहेत. त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहेत. त्यांच्या स्कीममध्ये अ, वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. तुम्ही अगदी दोन हजारापासून त्यांची स्कीम चालू करू शकता आणि त्याचे बेनिफिट्स पण खूप छान आहे.
आपल्याबरोबर त्यांचा स्टाफ आहे, आपण स्टाफ बरोबर विचार करूया. सर, तुम्ही काय सांगू शकता म्हणजे तुमच्या?
आपण ह्या पीसीएमसी भागामध्ये आदित्य बिर्ला ग्रुप अ, इंद्रियाला घेऊन आले आहे. तर ते घेऊन येण्यामागचा उद्देश काय की कस्टमरच्या ज्या शंका होत्या पहिल्या ह्या फील्ड रिलेटेड गोल्डच्या दागिन्याबद्दल किंवा गोल्डच्या सेक्टरबद्दल, त्यात आपण खूप कमी करण्याचा प्रयत्न केला. जसे की आपण जे बिशे आहे ते दोन हजारपासून मिनिमम चालू ठेवले आहेत आणि आपल्या ज्या बिशा आहेत हे सहा महिन्यानंतर सुद्धा रिडीम करता येऊ शकतात. त्या मार्केटला सध्या हे कोणीही देत नाही आणि आपण हे नवीन क्रांती करायच्या हिशोबाने ह्या क्षेत्रात उतरलेलो आहोत.
सर, तुमच्या किती शाखा आहे टोटल?
आत्ता आमच्या ऑल ओव्हर इंडिया अठ्ठावीस शाखा आहेत आणि यावर्षी पण अजून अ, वीस ते पंचवीस शाखा आमच्या ओपन होतील ऑल ओव्हर इंडिया.
तुम्ही कस्टमरला कस्टमरच्या खूप जवळीक संबंध साधून म्हणजे कस्टमरच्या टच मध्ये राहता, हे तुमचं लय मोठं.
हो, आम्ही कस्टमरच्या संबंध म्हणजे कस्टमरच्या शंका कशा आम्हाला दूर करता येतील किंवा जोपर्यंत आम्ही कस्टमरचे प्रॉब्लेम जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत आम्ही कस्टमरला उत्तर देऊ शकत नाही. आम्ही कस्टमरचे पहिले प्रॉब्लेम ऐकतो, त्यांच्यावर जे काय आम्हाला योग्य समाधान देता येईल तो देण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्या शॉपमध्ये की जसं की ओल्ड गोल्डचं व्हॅल्युएशन असेल किंवा दागिने क्लिनिंग असेल, ते कस्टमरच्या सगळं ग्राहकाच्या समोर केलं जातं. हे मार्केटला कोणी प्रोव्हाइड करत नाही.
तुम्ही काय सांगू शकता तुमच्या ज्वेलरी बद्दल?
अ, जर बघितलं आता आदित्य बिर्ला ग्रुपमध्ये इंद्रिया ज्वेल्समध्ये तुम्हाला नवीन डिझाईन्स बघता येईल. तर अ, जसं सांगितलंय की ओल्ड गोल्ड एक्सचेंजची जी बेनिफिट आहे ते मार्केटपेक्षा सगळ्यात बेस्ट आहे. इंडियामध्ये झिरो पर्सेंट डिडक्शन आहे ओल्ड गोल्ड एक्सचेंज. तर ज्या महिलांना त्यांचं जुनं सोनं एक्सचेंज करण्यासाठी जर करायचं असेल तर आदित्य बिर्ला is the best option Indriya ज्वेलर्समध्ये.
तुमची मार्केटिंग लाईन कशी आहे? म्हणजे मार्केटिंग तुम्ही क- कशाबद्दल, म्हणजे ग्राउंड लेवल पासून तर हाय लेवल पर्यंत सर्वांशी तुम्ही कनेक्ट राहता ना?
येस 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 पण पीसीएमसी जसं आपलं पुण्यात बघितलं तर तीन ब्रांचेस आहेत, एक पिंपरीमध्ये, औंधमध्ये आणि एक बंड गार्डनमध्ये. तर असे डिफरंट डिफरंट पुण्याच्या एरियामध्ये आपले ब्रांचेस आहेत, तर ज्याच्याकडून ग्राहकांना इझी होतं कुठल्याही शोरूममध्ये येण्या जाण्यासाठी.
मॅडम, यां- यांचे जे व्यवहार आहे सामान्य माणसापासून तर मोठ्यांपर्यंत, हे तुम्ही कसं सा- हे करू शकता?
खूप छान ते ट्रीटमेंट देतात. त्यांच्या कुणाच्याही कुठल्याही स्टाफच्या वागणुकीमध्ये हा ग्राउंड लेवलचा आहे, हा मीडियम लेवलचा आहे, हा हाय लेवलचा आहे असं नसतं. सगळ्यांशी ते खूप छान, अ, जी त्यांची रेग्युलर लेवल आहे ती सगळ्यांशी वागण्याची सेमच आहे आणि खूप छान पद्धतीने ते ट्रीट करतात.
आजचा कार्यक्रम बद्दल तुम्ही काय सांगू शकता? आज तुम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित, तुम्ही शं जवळजवळ तीनशे चारशे महिलांना तुम्ही सहभाग केला या कार्यक्रमांमध्ये आज अ, सखी श्रावण सखीचा श्रावण सोहळा सखी, तुम्ही काय सांगू शकता म्हणजे?
श्रावण सोहळा. आजचा प्रोग्राम आपण अरेंज केला, अ, खूप कमी वेळामध्ये आपण हा अरेंज केला होता. त्यांच्याशी अ, बोलल्यानंतर त्यांनी लगेच कॉपरेट केलं. आजचा प्रोग्राम खूप छान झालेला आहे. त्यांनी खूप छान प्लॅटफॉर्म आम्हाला दिलेला आहे आणि अ, त्यांच्याकडनं स्नॅक्स वगैरे पण ऑर्गनाईज असतं. ते खूप छान पद्धतीने अ, एक गिफ्ट्स वगैरे पण देतात सगळ्यांना. आलेल्या सगळ्यांना त्यांच्याकडनं गिफ्ट्स असतात. जे विनर्स आहेत त्यांनाही त्यांच्याकडनं छान गिफ्ट्स आहेत आणि अशा पद्धतीने ते अ, जे त्यांचे कस्टमरशी जे रिलेशन आहे तेही मेंटेन करतात आणि एक अ, जिव्हाळ्याचं नातंही त्याच्यामार्फत त्यांच्याकडनं मेंटेन.
तुम्ही आदित्य बिर्ला ग्रुपला काय शुभेच्छा देऊ शकता की म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आज त्यांनी इथं बोलवलं, खूप छान वाटलं?
खूप छान वाटतं आणि अ, सगळ्यां सगळे अ, या प्रोग्रामच्या थ्रू सगळेजण एकत्र आले, त्यामुळे एवढं अ, स- सगळ्यांना एन्जॉय करता आलं. असं करता येत नव्हतं की अ, कारण ह्या न- कमल पैठणी मॅडम, स्वाती मॅडम यांच्यामुळे सगळं ग्रुप एकत्र आला आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं. खूप छान वाटलं.
तुम्ही काय सांगू शकता या आदित्य बिर्ला ज्वेलरी ग्रुपसाठी?
एक अ, म्हणजे मला तर मी हे स्वाती मॅडम कडनं आले, त्यांनी मला काल एक फोन केला की असं असं आहे म्हणून या. आणि हे जे म्हणजे हे जे अ, हे ना ज्वेलरीचं दुकान, मी पहिला प्रथम आली, पण आज जे बघितलं मी खूप म्हणजे सगळ्या स्टाफचा खूप मी धन्यवाद म्हणते, कारण त्यांनी जेव्हापासून आलं त्यांचं चहा कॉफी जिथले तिथे सगळ्या वस्तू किंवा अ, आ- येणारे जाणाऱ्यांचं आती गेटपासून स्वागत करणं, त्यांच्यासाठी खूप धन्यवाद. आणि आमच्या स्वाती मॅडमने एवढा प्रोग्राम छान केला आणि जे महिला घरातून बाहेर निघत नाही त्यांना बाहेर काढण्यासाठी मात्र त्यांनी हा प्रोग्राम खूप छान केला. त्यांचं पण आणि या सगळ्या इथल्या स्टॉपच्या इथल्या महिला मंडळाचा खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही काय सांगू शकता आदित्य बिर्ला हे इंदिरा ज्वेल्स?
हा आदित्य बिर्ला हे खूप अ, सुंदर शाखा आहे आणि त्यांच्या अजून शाखा निघाव्यात आणि त्यांची अशीच प्रगती हो हीच माझी इच्छा आहे.
ताई, तुम्ही काय सांगू शकता त्या ज्वेलरी बद्दल?
ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम आले, पण त्यांच्या स्कीम्स वगैरे इतक्या सुंदर आहेत आणि त्यांची जे झिरो डिडक्शन स्कीम आहे ती मला फार आवडली. सो मी जॉईन करणार आहे. Thank you.
तुम्ही काय सांगू शकता?
यांच्या स्कीम खूप सुंदर आहेत, यांचे दागिने पण चांगले आहेत, वेगळे डिझाईन्स आहेत आणि त्यांनी ज्या स्कीम सांगितल्या त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे विशी सुरू पण केलेली आहे.